नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. रब्बी तूर याविषयी मला बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले, त्यामुळं माझ्या शेतातील जी रब्बी तूर आहे, आता तुम्ही जी माझ्या मागं पाहता ही माझ्या शेतातील रब्बी तूर आहे. आता या तुरीला मी आतापर्यंत काय काय केलं आणि काही महत्त्वाच्या बाबी मी ज्या केल्या ते तुम्हाला आज इथं सांगणार आहे. जो खताचा डोस दिला मी 10-26-26 एकरी एक बॅग दिलेला आहे आणि फवारण्या याला मी दर आठवड्याला एक फवारणी काढलेली आहे, कारण पांढऱ्या माशीचा आणि तुडतुड्याचा प्रादुर्भाव या पिकावर खूप मोठ्या प्रमाणात हा होत असतो. त्यानंतर तर त्याची वाढ झाली नव्हती, म्हणजे माझं खत लेट झालं त्यामुळं त्याची वाढ योग्य झाली नव्हती. साधारण महिनाभरच पीक झालं तरी 1 फुटाचंच पीक होतं. त्यानंतर मग मी त्याला 10-26-26 एकरी एक बॅग दिली, युरिया परत 20 किलो दिला. अशा पद्धतीनं आता ही जी तुम्ही तूर पाहता ही 1 एकर नाही आहे, 1 एकराला खूप कमी आहे, साधारण अर्धा अर्धा एकर आहे. तर ह्या तुरीला युरिया 20 किलो दिला, 10-26-26 एक बॅग दिला आणि त्यानंतर मग तिथून 15 दिवसानंतर तुरीचं जी वाढ झाली ती आता तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीची वाढ झालेली आहे. आणि मग माझ्या लक्षात हे आलं होतं खत न दिल्यामुळं वाढ हिची कमी झालेली आहे. मग आता हिचा फुलोरा लवकर आला नाही पाहिजे यासाठी आपण काय करू शकतो, कारण तिचं जर कोणत्याही पिकाला ताण बसला की त्याला फुलोर हा लवकर येत असतो, खास करून द्विदलवर्गीय पिकामध्ये. तर मग मी काय केलं की याला सतत पाणी चालू ठेवलं आणि आता ज्यावेळेस मला वाटलं की कंबरभर आता ही तूर आलेली आहे आणि हिची हाईट आहे, वाढण्याची जी क्षमता आहे ती 3 ते 3.5 फुटाची जी क्षमता आहे या वाणाची, त्यामुळं मग माझ्या निदर्शनात हे आलं की आता सफिशियंट हाईट झालेली आहे आणि मग मी एक पाणी पोटभर देऊन दिलं आणि आत्ता तूर पीक तानावर सोडलेलं आहे. त्यामुळं आता इथून पुढं याला फुलं लागणं सुरू होईल आणि मग जे पुढचं नियोजन आहे फुलापासून जर ज्या काय फवारण्या मला लागतील त्याचं नियोजन मी तुम्हाला वेळोवेळी सांगणार आहे. तर मंडळी, तुमच्या जर पिकाची वाढ अजूनही झाली नसेल तर त्याला पाणी चालू ठेवा, जेणेकरून ते फांद्या काढत राहील आणि ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की योग्य वाढ झालेली आहे पाणी बंद करून. अशा पद्धतीचं नियोजन आत्तापर्यंत माझ्या रब्बी तुरीला झालेलं आहे. तर तुम्हाला जर सुद्धा रब्बी तूर तुम्ही टाकलेली असेल आणि पुढील नियोजन लागत असेल, माझं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वार्ता सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.